लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. महाविकास आघाडीसह महायुतीनेही आपापली चाचपणी सुरू करत लोकसभेसाठी कोण उमेदवार देता येईल यावर खलबतं देखील सुरू केली आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांच्या नावे कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी रस्ते विकासासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून आणि कृष्णराज महाडिक यांच्या पाठपुराव्यातून पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याचे फलक झळकत आहेत. यामुळे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील राजकीय घडामोडी सुरू आहेत. तसेच लोकसभेच्या निवडणुकीला काही दिवस बाकी असताना या राजकीय आखाड्यात कृष्णराज महाडिक देखील शड्डू ठोकून उतरणार का असा प्रश्न आता कोल्हापूरकरांना पडलेला आहे. जर ते या आखाड्यात उतरणार असतील तर लोकसभा की विधानसभा असाही सवाल कोल्हापूरकरांना पडलाय. त्यामुळं कोल्हापूर शहरात कृष्णराज महाडिक यांच्या निधी मंजुरीबाबतचे फलक झळकत असले तरी या निमित्ताने कृष्णराज महाडिक आता राजकीय आखाड्यात उतरणार का असा प्रश्न समोर येतोय. येत्या काही दिवसात या प्रश्नाचे उत्तर मिळणार असून कृष्णराज महाडिक देखील याबाबत खुलासा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. एकूणच आता कृष्णराज महाडिक यांची काय भूमिका असणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.